आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मकर संक्रांत हा सण तीन दिवसाचा असतो. दिनांक तेराला भोगी असणारे आणि भोगी म्हणजे जुने सोडून नवे स्वीकारण्याचा आणि नव्या ऋतूंचे स्वागत करण्याचा संदेश देते. म्हणजेच वस्तू टाकून नवी सुरुवात. भोगीच्या दिवशी घरातील जुन्या नकोशा वस्तू एकत्र करून भोगीची होळी पेटवली जाते. याचा अर्थ जुने विचार, सवयी आणि नकारात्मकता गोष्टी सोडून नव्या गोष्टी स्वीकार. तसेच शेतीतील शेतीतील संबंधित सण असतो, कारण शेतकऱ्यांसाठी भोगी खूप महत्त्वाचा सण आहे. रब्बी पिके तयार होऊ लागतात आणि नव्या हंगाम सुरू होतो, म्हणून निसर्गाचे आभार मानले जातात. सूर्यदेवाचे उत्तरायणात प्रवेश भोगीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. ह्या दिवसाला मकर संक्रांत म्हणतात किंवा साजरी करतात. आणि भोगी म्हणजे त्या शुभ दिवसाची पूर्वतयारी आहे. भोगीची आग थंडीत जंतू नष्ट करते असे मानले जाते. काही भागांमध्ये भोगी सण इंद्रदेवांशी संबंधित मानला जातो. पावसासाठी आणि चांगल्या पिकांसाठी इंद्रदेवांची पूजा केली जाते. तसेच भोगीच्या दिवशी शेणाने सडा टाकून रांगोळी काढली जाते. भाकरीला तीळ लावली जाते. आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ केली जाते. त्यानंतर मिक्स भाजी केली जाते, म्हणजे भरपूर प्रकारच्या भाज्या मिक्स करून भाजी केली जाते. याला भोगी असे म्हणतात. आणि दुसऱ्या दिवशी ही मकर संक्रांत. मकर संक्रांत हा नव्या वर्षातील पहिला सण. या सणाला हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व मा महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ देऊन नात्यातील प्रेम गोडवा घट्ट करण्याची पद्धत आजही आपल्याकडे आहे आणि आनंदाने पाळतात. संक्रांतीच्या दिवशी पतंगालाही खूप महत्त्व आहे. प्रत्येक भागानुसार पतंग उडवण्याची पद्धत आहे. महिला रामअवसारा मंदिरात जाऊन करतात. या दिवसाची वाट आतुरतेने सगळ्या सुवासिनी पाहत असतात. तर मकर संक्रांती या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. ह्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये संक्रमण करतो, यामुळे ह्या दिवशी ज्योतिष ज्योतिष महत्त्व आहे. तर हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आपल्याकडे वर्षातील नवीन वर्षातील इंग्रजी कॅलेंडरनुसार पहिला सण मकर संक्रांतीचा असतो आणि मराठी कॅलेंडरानुसार गुढीपाडवा हा सण म वर्षातील पहिला सण येतो. दरवर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारीला येत असते. काही वेळेस पंधरा जानेवारीला पण संक्रांत येत असते बरं का. संक्रांतीच्या दिवशी सुगडं पूजन करतात. ह्या पूजनाला ववसा गोळा करतात. ग्रामीण भागामध्ये बोरीचे बोरं झाडाचे तोडून आणतात. ओला हरभरा, ऊस, गव्हाच्या ओंब्या तसेच तीळ. तिळीला तर फार महत्त्व आहे ह्या दिवशी. त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा, गाजर, बिब्याची फुले हे सर्व रानातून गोळा करून आणतात आणि शेकावर भाजून मग सुगडं पूजन करतात. त्यानंतर गोडाधोडाचा म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य देतात आणि संध्याकाळी तिळगुळ वाटतात. मोठी माणसे लहान माणस.
सॉरी लहान माणसे मोठी माणसांना पाया पडतात आणि मोठी माणसे लहान माणसांना तिळगुळ देतात. असा हा सण साजरा होतो. दुसऱ्या आणि दुपारच्या वेळेस जो वेळ मिळतो ना त्यावेळेस पतंग उडवतात. असा हा मकर संक्रांतीचा सण पार पाडतो. आणि तिसऱ्या दिवशी ही कर तर हिला किंक्रांतसुद्धा म्हणतात. ह्या दिवशी गोड धिरडे करतात. या दिवशी शुभ कोणतेही कार्य करत नाही. तर किंक्रांत का साजरी करतात? या दिवशी संक्रांती देवीने किंक्रा किंक्रासूर या राक्षसाचा वध करून लोकांना या त्याच्या त्रासातून मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो किंवा करदिन म्हणून हा सण हा दिवस पाळला जातो, जो वाईट शक्तीचा नाश आणि शांततेचा संदेश देतो. तर तुम्हाला समजलंच असेल भोगी, संक्रांत, किंक्रांत यांची माहिती मी थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय, धन्यवाद.